नमस्कार, Urmila'svolgमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आहे गुढीपाडवा. गुढीपाडवा हा नवीन वर्षातील सुरुवातीचा सण म्हणजे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या तुम्हाला खूप खूप अशा शुभेच्छा. तर आजच्या दिवशी प्रभू रामचंद्र हे अयोध्येत परत आले, तर त्या निमित्ताने सर्वांनी गुढ्या उभारल्या आणि ब्रह्मदेवाने ही सृष्टीची निर्मिती ही आजच्याच दिवशी केली, म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी. तर या गुढीपाडव्याच्या तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून खूप खूप अशा शुभेच्छा. तर आता आपण गुढी उभरू, त्यासाठी मी सर्व सामान इथं आणलंय. तर चला आता आपण गुढी उभरू. थांब.
विसरली.
ते असं करे बाबा, आधी सांगायचं ना, आधी सांगायचं.
सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
आता काय?
आमची गुढी उभरून झाली आहे आता. तर मी आता किचनमध्ये आली आहे. तर आज गुढीपाडव्याचा सण म्हणजे गोडाधोडाचा. नवीन वर्षाची सुरुवात ही गोडाधोडानेच करायची असते. सगळ्यांच्या घरात ही धावपळ असते आणि 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. तर आज आपण आहे ना पुरणपोळीची रेसिपी मी तुमच्या संग शेअर करणार आहे. तर आता आपण किचनकडे जाऊ आणि तुम्हाला पुरणपोळीची रेसिपी शेअर करते मी. आलं ना बरोबर?
धुवून घेते आता. ही डाळ आहे ना मी 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. 2 वाट्या डाळ घेतली स्वच्छ धुवून. अगोदर व्हिडिओ बंद होता त्यामुळे तुम्हाला दिसली नाही. आता यामध्ये मी एक वगळी तेल टाकते. तेलाने ना डाळ एकदम मऊसूत शिजून येते आणि पुरणाला चमक पण येते. हळद पण टाकते, हळदीना कलर छान येतो. तर आता आपण डाळ हलवून घेतली आणि कुकरचं झाकण लावून देते. तर आता कुकर होतं इकडं, तोपर्यंत मी साराची तयारी करून घेते. हे मी रशीसाठी सामान घेतलं आहे. हिरवी मिरची, धनं, कांदा घेतला आहे, कोथिंबीर आहे, लसूण आहे, अद्रक आहे आणि खोबरं आहे. तर आता हे सर्व मसाले आपण भाजून घेऊ. कांदा भाजायला टाकला आहे मी, चांगला सोनेरी रंगावर भाजून घ्या. मधून कांदा भाजला, आता आपण कांदा काढून घेऊ आणि बाकीचं लसूण, अद्रक, मिरच्या, धनं हे आपण भाजून घेऊ. आता भाजून झाले, आता आपण खोबरं भाजू. हे सर्व भाजून घेतलंय. आता हे थंड होईल तोपर्यंत आपण कणिक भिजून घेऊ गव्हाच्या पिठाची. हे बघा, मी एवढी 2 वाट्या कणिक घेतली आहे. ही वस्त्रगाळ करून घेतली आहे कपड्याने चाळून, नाहीतर तुम्ही ना स्वजाच्या चाळणीनं पण चाळून घेऊ शकता. मी आता यामध्ये तेल टाकते. तेल टाकल्याने ना आपली पोळी एकदम नरम येते आणि पोळीला चमक येते. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण पुरणामध्ये पण हळद टाकली, पण पाण्यामध्ये पण हळद टाकते मी. पोळीचा कलर छान येतो. तर आता आपण हे सर्व मिक्स करून आहे ना पीठ भिजून घेऊ. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पीठ नाही करायचं आहे, पोळीला पीठ सैलच लागतं.
कुकर थंड झालं आहे, आता आपण उघडून बघू डाळ शिजली काय. डाळ खूप छान शिजली आहे, हे बघा. तर आता आपण ही डाळ आहे ना एका चाळणीमध्ये निथरून घेऊ, म्हणजे हिचं पाणी ना आपल्याला रशीला कामं येईल. आमच्याकडं रशी म्हणत्या, काही ठिकाणी कटाची आमटी म्हणत्या, काही ठिकाणी येळवणी पण म्हणतात, काही ठिकाणी सार पण म्हणतात. आता त्यासाठी मी पाणी काढून घेते. चाळणीत डाळ टाकली, वरतून थोडंसं पाणी टाकते म्हणजे चिकट होत नाही डाळ, आणि हलवून घ्यायचं. परत मी डाळ आहे ना कुकरमध्ये टाकते परतून घेण्यासाठी. तर डाळ आणि साखर एकत्र मिक्स करून घेते, परतून घ्यायचं आहे गॅसवरती चांगलं मऊसूत. आणि त्यामध्ये ना तूप पण टाकते थोडंसं, तुपाने बी छान असा स्वाद येतो आणि टेस्टी मऊ पुरणपोळी होती. पुरण परतत आहे तोपर्यंत आपण आता रशीला फोडणी देऊन घेऊ. तर रशीला फोडणी देण्यासाठी मी तेल टाकले 2 वगळ्या आणि मसाला बारीक करून घेतला आहे मिक्सरमधून. तर हा मसाला आहे ना चांगला तेल सुटेपर्यंत तळून घ्यायचा आहे. हे बघा तेल सुटलं आहे छान त्याला. त्यामध्ये पाव चमचा हळद टाकली. काळं तिखट आहे ना हे आवडीनुसार टाकायचं आहे. माझे म्हणजे रशी जास्त आहे त्यामुळं मी माझ्या आवडीनुसार टाकते तिखट फिकं. तर मी अंदाजे 4 चमचे लाल काळा तिखट टाकलं आहे. मसाले टाकून दिल्यानंतर ते पण चांगले तेल सुटेपर्यंत परतून घेतले आणि आधी थोडंसं पाणी टाकले. आपण जे मिक्सरचं भांडमध्ये मसाला करून घेतला होता ते धुवून त्यामध्ये मसाला 1 ते 2 मिनटं शिजून दिला. त्यानंतर आता आपण डाळीचं पाणी टाकायचं आहे. डाळीचं पाणी भरपूर घट्ट होतं, तर त्यामध्ये परत थोडंसं पाणी ॲड केलं. मी गरम पाणी करून घेतलं होतं. कोथिंबीर टाकते आता, थोडीशी कोथिंबीर टाकली. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तोपर्यंत आपलं इकडं पुरण पण चांगलं परतून झालं आहे. आता पुरण वाटून घेते मी. पुरण वाटून घेण्यासाठी मी एक पुरणाची चाळणी घेतली, एक भांडं घेतलं आहे खाली. हे बघा अशा प्रकारे पुरण परतून झाले. आता हे ग्लासच्या साहाय्याने ना चांगलं वाटून घेते आणि अशाच प्रकारे सर्व पुरण मी वाटून घेणार आहे. हे बघा एकदम मऊसूत पुरण शिजलं आहे. पुरणपोळीसाठी असंच पुरण छान असतं, म्हणजे पुरण गळत नाही खाली, नाहीतर पुरण पोळी तोडायला गेलं का पुरण गळून जातं. तर असं पुरण असलं तर पोळीमधून पुरण गळत नाही खाली. तर अशा प्रकारे मी आता सर्व पुरण वाटून घेतलं आहे.
हे बघा, इथं आपलं सर्व पुरण वाटून झालं आहे. आता मी पुरणपोळ्या करायला घेते. इकडं रशीला पण उकळी येते. पुरणपोळ्या करण्यासाठी मी सुरुवातीला थोडं तेल लावून पीठ मळून घेतलं. त्यानंतर असे दोन छोटे छोटे गोळे तोडून घेतले. हे आमच्याकडे ना अशाच पद्धतीने पोळ्या केल्या जात्या पुरणाच्या. दोन लाट्या घेतल्या. त्यानंतर आता ह्या लाटून घ्यायच्या आणि याच्या काठोकाठ पूर्ण पुरण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पोळ्या केल्या का पोळ्या छान अशा मऊसूत होत्या आणि पूर्ण अशा टम्म फुगतात, लोण्यासारख्या पुरणपोळ्या होत्या. तर आता आपले दोन्ही पण पाते लाटून झाले. आता आपण यामध्ये पुरण भरून घेऊ. पुरण पण एकदम काठोकाठ भरायचं आहे, म्हणजे पोळी काठाला कडक होत नाही. अशा प्रकारे त्यावरती थोडंसं कोरडं पीठ आहे ना ते भुगरळायचं आहे, त्याने पण पुरणपोळी एकदम टम्म फुगते. आणि कड आहे ना पातळ दुसरं पातळ ठेवून कड चांगले दाबून घ्यायचे, म्हणजे पुरण बाहेर येणार नाही आणि लाटायला पण एकदम सोपं जाईल. तर हे बघा, अशा प्रकारे दाबून घ्यायचं आहे. आणि आता थोडंसं कोरडं पीठ टाकून हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घेऊ आपण. पोळी लाटून झाली. इकडं तवा पण गरम झाला, त्यावर आपण तूप टाकून घेऊ आणि पोळी मस्त भाजून घेऊ. हे बघा, खूप छान अशी पोळी झाली आहे. तर पोळीचा कलर पण खूप छान आला आहे. असे मस्त लोण्यासारखी टम्म फुगलेली पोळी, मऊसूत पोळी झाली आहे आपली पुरणपोळी. पुरणपोळीला आहे ना तूपच जास्त लागतं, जितकं तूप असलं तितकं पोळी खायला छान लागते आणि भाजती पण खूप छान, चव छान आहे ती पोळीची. हे बघा, अशा प्रकारे दुसरी पोळी भाजून दाखवते. सर्व पोळ्या अशाच प्रकारे करून घेणार आहे आता. तर पोळ्या आता आपल्या झाल्या आहे सर्व. तर हे बघा, आपल्या सर्व पोळ्या झाल्या आहे, एकदम मऊ लुसलुशीत लोण्यासारख्या पोळ्या झाल्या आहे. कलर पण खूप छान आला आहे.
तुम्ही बघू शकता ह्या बघ किती एक नरम पोळ्या झाल्या या. तर एवढ्या पोळ्या केल्या आहे मी. आता मी देवासाठी ताटं बनवतीये. एक धरणी मातेसाठी रशी खीर मस्त झाली आहे. तर आता मी देवासाठी ताटं बनवतीये. तर एक धरणी मातेला, एक गुढीला देवाऱ्याजवळ गाईसाठी असे नैवेद्य भरून घेते मी.
Vlog.
आता आम्ही धरणी मातेसाठी नैवेद्य ठेवायला आलो आहे. इथं खड्डं करून घेतो एक. ते खड्डं केल्यानंतर त्यामध्ये पाणी टाकायचं, हळदी कुंकू व्हायचं आणि नंतर आपण जो नैवेद्य आणेल राहतो तो नारळ ठेवायचं. ही धरणी माता आपल्याला कधीच उपाशी ठेवीत नाही. तर ह्या 3.5 मुहूर्तांपैकी हा एक मुहूर्त आहे. तर ह्या मुहूर्तावर अक्षय तृतीयाला आणि दिवाळीच्या दिवशी आम्ही ह्या धरणी मातेला नैवेद्य देत असतो, म्हणजे वटी भरीत असतो. तर देवी धरणी मातेची आपल्यावर अशीच कृपा राहू दे यासाठी आणि ती आपल्यावर कायम प्रसन्न राहू दे त्यासाठी आपण तिची पूजा केली पाहिजे, प्रत्येकाने केली पाहिजे. पण ज्याला आवडेल ते आम्ही तर दरवेळेस करीत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओची एंडिंग इथंच करते. धन्यवाद.